जालन्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी साधला पदाधिकाऱ्यांशी संवाद. विधानसभेच्या अनुषंगाने राज ठाकरे यांचा महत्त्वाचा दौरा, पोलिसांचा तगडा फौजफाटा तैनात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आज दिनांक दहा शनिवार रोजी जालन्याच्या दौऱ्यावर होते. बीडहून राज ठाकरे यांचे सकाळी साडेदहाच्या सुमारास जालना शहरात आगमन झाले. क्रेनच्या साहाय्याने भल्या मोठ्या हारने तसेच ढोल ताशाच्या गजरासह फटाक्यांच्या आतिषबाजीने राज ठाकरे यांचे स्वागत करण्यात आले. जालना शहरातील हॉटेल अथर्व येथे राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदा पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. राज ठाकरे यांच्या दौऱ्यादरम्यान काल बीडमध्ये झालेल्या घटनेनंतर जालना पोलीस चांगलेच अलर्ट झाल्याचे दिसून आले होते. राज ठाकरे ज्या हॉटेलमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत त्या हॉटेल अथर्व बाहेर पोलिसांचा तगडा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली असून विधानसभेच्या अनुषंगाने इच्छुकांच्या मुलाखतीसुद्धा त्यांनी घेतल्या आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या जालना दौऱ्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. राज ठाकरे स्वतः या बैठकीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असल्यानं कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. दरम्यान पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह मोठा फौजफाटा तैनात असल्याचे पाहावयास मिळाले.